आज 1 जानेवारी 2024 या नव्या वर्षाचा पहिला दिवस. सर्वत्र नवीन वर्षाचं स्वागत केलं जात आहे. असे असताना मात्र नवीन वर्षाचा पहिला दिवस ट्रक चालकांच्या संपाचा पाहायला मिळतोय. या संपाचं कारण म्हणजे केंद्र सरकारने आणलेला नवा मोटार वाहन कायदा. केंद्राने हा नवा मोटार वाहन कायदा रद्द करावा या मागणीसाठी बीपीसीएल, एचपीसीएल आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी 3 दिवसीय संप पुकारलाय. त्यामुळे पेट्रोल पंपावर कालपासूनच वाहन चालकांची पेट्रोल डिझेल भरण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. पण ट्रक चालकांकडून विरोध होत असलेला हा नवीन मोटार वाहन कायदा नेमका काय हे जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. केंद्र सरकारच्या नवीन मोटार वाहन कायद्यानुसार ट्रकमुळे एखादा व्यक्ती जखमी झाल्यास त्याला तात्काळ रुग्णालयात नेलं पाहिजे. तसे न केल्यास आणि ट्रक चालक दोषी आढळून आल्यास त्याला 7 वर्षांची शिक्षा आणि 7 लाख रुपयांच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. भारतात 28 लाखांहून अधिक ट्रक चालक 100 अब्ज किलोमीटरचे अंतर कापतात. या ट्रकवर 50 लाखांहून अधिक लोक काम करतात. अशा परिस्थितीत ट्रकमुळे होणारे रस्ते अपघातही सर्रास घडत आहेत. त्यामुळे सरकारने नवीन कायदा आणला असल्याचं बोललं जात आहे. मात्र केंद्र सरकारच्या या नवीन मोटार वाहन कायद्याबाबत ट्रक चालकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. या कायद्याला देशभरातील ट्रक चालकांकडून विरोध होत आहे. त्यामुळे याचे पडसाद हरियाणा, पंजाब सारख्या राज्यात अधिक प्रमाणात उमटताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे विविध राज्यातील ट्रक चालक आपले ट्रक रस्त्यावर उभे करून निघून जात आहेत. त्याचबरोबर सरकारने या कायद्यात तात्काळ सुधारणा करावी अशी मागणी केली जाते आहे. अन्यथा त्याचा परिणाम देशभर दिसून येईल असा इशारा देखील ट्रक चालक संघटनांकडून देण्यात आला आहे. परिणामी ट्रक चालकांच्या या संपाची केंद्र सरकार दखल घेऊन नवीन मोटार वाहन कायदा रद्द करणार का किंवा त्यामध्ये काही बदल करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.